येत आहे.
येतात. बोल ना.
बोलतो आम्ही.
हम्म.
रेकॉर्ड चालू करा ऑनली ड्रायव्हर भाऊ मदत संघटना चोवीस तास सेवा.
हम्म, केला.
मी सुजित पाटोळे, रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष.
लावल्यासारखं कर.
भावानो, गोव्यावरून पुण्याला जाणारी आत्माराम ट्रॅव्हल्सची गाडी
अन पाणी टाकल्यान माहिता.
होणारा होताला जाणारा जाताना मागे तू फिरू नको.
ही गोवे फाटा, गोवे गो, गोवे गोपाळवाडी गोपाळवाडी स्टॉप इथे पलटी झालेली आहे.
उगाच सांडून चेहऱ्याची संगत खोट्याची धरू नको.
तर त्या गाडीतले पॅसेंजर जेवढे काय दुखापत झालेले होते तेवढ्यांना आम्ही आमचे सगळे आमचे ड्रायव्हर भाऊ इब्राहिम शेख, हे आमचे लांजातले रमेश
येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा
रमेश खानोलकर रमेश खानोलकर, इंदुलकर, हे आमचे मयूर सुर्वे वगैरे आमचे सगळे मित्रमंडळी यांच्या सहाय्याने सगळे पॅसेंजर काढून आम्ही पॅसेंजरना हॉस्पिटलला हे करत आहोत.
काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे.
तेवढ्यांना दुखापत झालेली आहे तेवढ्यांना, आणि बाकीचे पॅसेंजर आम्ही सुखरूपपणे आमच्या आनंद ट्रॅव्हल्सनी परत पुण्याला रिटर्न घेऊन जात आहे. तर बाकी कोणाला लागलेलं नाही आहे, किरकोळ दुखापत झालेली आहे. तर या ठिकाणी सगळे आलेले माझी मंडळी आहे, त्या तात्काळ सर्व्हिस तात्काळ सेवा दिलेली आहे. तर ही सगळी आमची मित्रमंडळी आहे, त्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
हो.